एक काना दोन मात्रा शब्द वाचन व लेखन. गौरी, कौल, मौज, फौज, चौदा, चौथा, चौक, दौरा, चौकी, तौर, दौड, पौष, नौका, मौन, हौस, शौक, सौदा, सौर, हौद, कौल, भौम, अवजार, औषध, कौतुक, गौरव, गौतम, चौकट, चौकशी, चौघडा, चौधरी, चौदावा, चौरंग, चौखट.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी त्यासमोरील घंटी वाजवा. धन्यवाद.